जाफ्राबाद येथील मुरलीधर उत्सवास सुरुवात. शेकडो वर्षाची परंपरा जतन करत शहरातील ब्राह्मण गल्लीतील मुरलीधर मंदिरात 5 दिवसीय उत्सवास प्रारंभ झाला असून 5 दिवस उत्सव दररोज मिष्टान्नाचा योग आषाढवद्य एकादशीचे श्रावण मासारंभी सांगता होणार आहे. या उत्सवात वेगवेगळ्या मानक यांची दररोज अन्नदान सेवा होत असते. स्वर्गीय दत्तात्रय कुलकर्णी यांच्यातर्फे अशोकराव कुलकर्णी, ॲडव्होकेट श्रीपाद देशपांडे, अनिल नारायण बाळापूरकर, तर उत्सवाच्या सांगतादिनी ॲडव्होकेट राजेंद्र मगर यांचा अंबोरा होतो. उत्सवाची सांगतादिनी मंदिरात दहीहंडी होऊन आजचा काला बहुगोड झाला, गोपालाने गोड केला हे पारंपरिक गीत बालगोपालांना घेऊन मंदिराला प्रदक्षिणा झाल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटण्यात येतो. या 5 दिवस उत्सवात दररोज भजन कार्यक्रमात धार्मिक कार्यक्रम व कीर्तनाचा सोहळा होतो. यामध्ये परमपूज्य अनिरुद्ध बापू यांचे अमळनेर येथील शिष्य श्री कुडे यांचे 3 ऑगस्ट रोजी प्रवचन, 5 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथील हरिभक्त पारायण मुळे गुरुजी यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तरी या पर्वणीचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीपाद देशपांडे यांनी केले आहे.